अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. मंडळी, लवकरच आता आपलं दोन हजार पंचवीस हे जुनं वर्ष संपून नवीन इंग्रजी वर्षाला सुरुवात होते आहे. म्हणजेच येत्या गुरुवारी, ज्या दिवशी पहिलाच वर्षातला आपला इंग्रजी वर्षातला पहिला गुरुवार असणार आहे आणि त्या दिवशी एक जानेवारी दोन हजार सव्वीस हे नवीन वर्षाची तारीख देखील आहे. पहिला दिवस आपला हा गुरुवारीच असणार आहे नवीन वर्षातला. आणि सोबतच स्वामींच्या आशीर्वादाने, दत्त महाराजांच्या आशीर्वादाने आपल्याला नवीन वर्षाची म्हणजेच नवीन इंग्रजी वर्ष दोन हजार सव्वीस या वर्षी सुरुवात करायला आपल्याला मिळणार आहे. तर मंडळीनो, खूप जणांचे मला प्रश्न येतात किंवा खूप जोडप्यांचे, ताईंचे, असे महिलांचे प्रश्न येतात की ताई आम्हाला संतान प्राप्ती होत नाही आहे, त्यामुळे संतान प्राप्तीसाठी कुठलीतरी सेवा सांगा आणि इतकी प्रभावी सेवा सांगा की जेणेकरून आम्हाला त्याचं म्हणजे फळप्राप्ती लवकरात लवकर होईल, सोबतच आम्हाला आई होण्याचं भाग्य सुद्धा प्राप्त होईल. तर हो मंडळीनो, त्याबद्दलच आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे. कारण की आपणास तर माहिती आहे की या वर्षी दोन हजार पंचवीस या वर्षाची जी काही शेवटचे शेवट होणार आहे तो एकादशीनेच होणार आहे. म्हणजेच यंदा या वर्षातली शेवटची एकादशी ही आपली पुत्रदा एकादशी असणार आहे. त्यामुळे ही पुत्रदा एकादशी नेमकी कधी आहे आणि या दिवशी म्हणजे या पुत्रदा एकादशीपासूनच आपल्याला एका अत्यंत प्रभावी अशा सेवेला सुरुवात करायची आहे, उपायाला सुरुवात करायची आहे. ज्या जोडप्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांच्यासाठी हा उपाय अतिशय महत्वपूर्ण असणार आहे. मनोभावे श्रद्धेने जर केला तर शंभर टक्के तुम्हाला त्याची फलप्राप्ती होणार म्हणजे होणारच. हे मी नाही तर आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणेच, मार्गदर्शनाप्रमाणेच हा उपाय आहे आणि तोडगा आहे. तो प्रत्येक जोडप्याने म्हणजे ज्या जोडप्यांना संतानप्राप्ती होत नाही आहे, म्हणजे त्यांना काही सुद्धा संतान नाही आहे, मुलगी नाही मुलगा नाही, काही सुद्धा नाही आहे, तर त्या जोडप्याने आवर्जून हा उपाय तोडगा या येणाऱ्या वर्षातल्या शेवटच्या एकादशीपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. आणि सोबतच पुत्रदा एकादशी आहे म्हणून सांगते आहे, त्याचं महत्व जास्त दुपटीने वाढणार आहे. म्हणून ही पुत्रदा एकादशी नेमकी कधी आहे, तीस डिसेंबर की एकतीस डिसेंबर, सोबतच या दिवशीपासून आपल्याला संतान प्राप्तीसाठी कुठली प्रभावी उपाय किंवा सेवा म्हणा किंवा तोडगा म्हणा तो करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, नियम अटी याबद्दल संपूर्ण माहिती मला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित होईल. तर मंडळीनो, संतान प्राप्ती आपणास माहिती असेल किंवा आपण कधी कधी काय करतो, आपण संतान प्राप्ती म्हणजे लग्नाला दोन तीन वर्ष झालं की आपल्याला संतान प्राप्ती सुख प्राप्त होत नाही आहे, तर आपण विज्ञानाची आपण मदत घेतो, म्हणजे डॉक्टरांची मदत घेतो, ट्रीटमेंट्स वगैरे सर्व काही गोष्टी करतो, पण तरी सुद्धा आपल्याला यश मिळत नाही. कधी कधी काही जोडप्यांना यश येतं तर काही जोडप्यांना यश येत नाही. तर मी खरं सांगते, त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की विज्ञानाचं युग चालू आहे, विज्ञानाच्या हाताला हात धरून आपल्याला चालायचं आहे, पण सोबतच आपण अध्यात्माची साथ सुद्धा जर आपण याला लावली, जोडीने ठेवली, तर नक्कीच तुमची अशक्य गोष्टी या आयुष्यात शक्य होऊ शकतात. असे कितीतरी अनुभव आहेत, कितीतरी लोकांचे दांडगे अनुभव आहेत, अनुभूती आलेल्या आहेत लोकांना की या सेवेने, खरं सांगते, या दिंडोरी स्वामी समर्थ मार्गामध्ये आल्यावरती तुम्हाला प्रत्येक प्रश्नावर तुमच्या उत्तर आहे. प्रत्येक प्रश्नावरती तुम्ही कुठलाही प्रश्न घेऊन जा केंद्रामध्ये किंवा दिंडोरीला किंवा गुरुपीठामध्ये कुठलाही तुमचा प्रश्न घेऊन जा, त्यावर तुम्हाला त्याच्यावरती सेवा मिळणार म्हणजे मिळणार. आणि शंभर टक्के तुम्हाला, तुम्ही जर ती मनोभावे श्रद्धेने ती सेवा पूर्ण केली म्हणजे त्या प्रश्नावरची, तर शंभर टक्के नाही एक लाख टक्के तुम्हाला शाश्वती आहे की तुमचं तुम्हाला अनुभूती येणार म्हणजे येणारच.
म्हणून सांगते की विश्वास महत्वाचा आहे, श्रद्धा महत्वाची आहे. आपला वेळोवेळी आपले गुरुमाऊली जे काही आपल्या मार्गदर्शन करतात, जे काही उपाय तोडगे सांगतात आपल्याला, ते जर आपण मनोभावे श्रद्धेने केले, विश्वासाने केले तर खरंच सांगते आपल्या सर्व गोष्टी, सर्व संकट, अडचणी आपल्या दूर होणार आहेत आपल्या आयुष्यातल्या. आणि अजून एक सांगते, ज्यांनी कोणी गुरुचरित्र वाचलं आहे त्यांच्यामध्ये तुम्हाला आपणास माहिती असेल की त्या प्रत्येक अध्यायामध्ये ज्यावेळेस गुरु आज्ञा करतो, गुरु ज्यावेळेस एखादा आदेश देतो त्यावेळेस शिष्य हा लगेच फॉलो करतो आणि शिष्याला तात्पुरतं वाटतं, मनामध्ये तो शंका सुद्धा निर्माण करत नाही नाही कारण की गुरुंनी आदेश दिला आहे ती आपल्याला गोष्ट करायचीच आहे आणि शिष्य ती गोष्ट करतोच. म्हणून सांगते, गुरुंनी एखादा आदेश आपल्याला दिला की तो आपण मनोभावे श्रद्धेने फक्त फॉलो करायचा आहे, त्यावर शंका निर्माण करायची नाही, कसं करू, काय करू, याने होईल की नाही, शंका मनात आणायची नाही. फक्त आणि फक्त गुरूंचा मार्गदर्शन, गुरूंचे उपाय तोडगे जर आपण फॉलो केले तर शंभर टक्के तुम्हाला त्याच्यावरती तुमची म्हणजे तुम्हाला जी फळप्राप्ती होणारच आहे, तुमचा प्रश्न मार्गी लागणार म्हणजे लागणारच आहे. म्हणून सांगते आहे की फक्त आपल्या गुरूंवर विश्वास ठेवा, आपली swami seva, नित्य सेवा रोज करत चला आणि जे काही उपाय तोडगे आहेत ते पण त्याच्या जोडीने करत चला, मनोभावे श्रद्धेने आणि विश्वास ठेवून. तर आता नेमकी सुरुवातीला आपल्याला बघायची की पुत्रदा एकादशी म्हणजे पुत्रदा एकादशी नेमकी कधी आहे, तीस डिसेंबर की एकतीस डिसेंबर. तर यंदा तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आपल्याला या दिवशी पुत्रदा एकादशी असणार आहे, जी स्मार्त एकादशी आहे. आणि एकतीस डिसेंबरला आहे भागवत एकादशी. म्हणून सांगते की वर्षातील शेवटची एकादशी असणार आहे. त्यामुळे या पुत्रदा एकादशीला तीस डिसेंबरला आपल्याला ज्यांना कोणाला पुत्रदा एकादशी म्हणजेच आपल्याला संतान प्राप्ती, पुत्र प्राप्ती व्हावं असं वाटत असेल त्यांनी नक्कीच तीस डिसेंबरला उपवास करायचा आहे एकादशीचा. आणि अजून एक सांगेल किंवा आता उपाय नेमका कसा करायचा तुम्हाला सांगते. तर आता ज्या जोडप्यांना संतान प्राप्ती होत नाही आहे त्या जोडप्याने काय करायचं आहे, तीस डिसेंबरला एकादशी आहे आणि त्या एकादशीपासूनच आपल्याला प्रत्येक एकादशीला म्हणजे <clears throat> तीस डिसेंबरच्या एकादशीपासून रोज नाही, तीस डिसेंबरची एकादशी, त्याच्यानंतर आपला एकतीस डिसेंबरला सुद्धा भागवत एकादशी आहे त्या दिवशी सुद्धा, आणि पुढच्या वर्षी नवीन इंग्रजी वर्षामध्ये जे काही एकादशी येतील त्या प्रत्येक एकादशीला आपल्याला हा उपाय तोडगा मनोभावे श्रद्धेने जोडीने करायचा आहे. तुमच्या म्हणजे नवरा बायको या ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्या जोडप्याने स्वतःहून हा उपाय करायचा आहे. दुसऱ्या कोणाही करू का, आईने करू का, वडिलांनी करू का, मावशीने करू का, असं नाही. ज्या जोडप्यांना संतान प्राप्ती होत नाही त्या जोडप्याने स्वतः उपाय तोडगा करायचा आहे. जे काही आम्ही उपाय तोडगे सांगतो लग्नासाठी असेल, जे काही असेल ते स्वतः त्या मुलांनी त्या वरवधूने करायचे असतात, तरच त्याची फलप्राप्ती होत असते. तुम्हाला आयुष्यामध्ये एवढं छान सुख प्राप्त पाहिजे करून घ्यायचं असतं किंवा तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करून घ्यायची असेल तर नक्कीच तुम्हाला स्वतःला तेवढी मेहनत घेणं महत्वाचं आहे. कारण की तुमचे स्वतःचे प्रारब्ध, तुमचे भोग काहीतरी असतात आयु मागच्या जन्मीचे, मागच्या तुमचे एक किंवा दोन नाही तर तीन चार जन्माचे, तुमचे सात जन्माचे तुमचे उपभोग आहे तुमचे ते प्रारब्ध आहे ते तुम्हाला भोगूनच संपवावे लागतात आणि तरच तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस येतात. म्हणून सांगते आहे की दुसऱ्या कोणी ही सेवा करून जमणारच नाही आहे. ज्यांचा प्रश्न आहे त्यांनी स्वतः ही सेवा करणं खूप जास्त गरजेचं आहे. म्हणून ज्या जोडप्यांना संतान प्राप्ती होत नाही त्या जोडप्याने स्वतः उपाय तोडगा करायचा आहे. त्या दिवशी काय करायचं, ते एकादशी आहे त्या दिवशी मी खरं सांगते तुम्हाला उपवास करणं शक्यतो उपवास नक्कीच करा. नसेल तुम्हाला हेल्थ प्रॉब्लेम आहे किंवा काही औषध गोळ्या चालू आहेत किंवा उपवास मला सहन होत नाही, उपवास नाही केला तरी सुद्धा चालेल, पण जो काही उपाय तोडगा सेवा सांगते नक्कीच मनोभावे श्रद्धेने तुम्हाला करायची आहे. तर आता काय करायचंय, एकादशी ज्या दिवशी असेल, आता या पुत्रदा एकादशीपासून तुम्ही संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. संकल्प म्हणजे कसा, सकाळी सकाळी संकल्प सोडायचा दोघा जोडप्यांनी की येणा आज आजच्या या पुत्रदा एकादशीपासून येणाऱ्या प्रत्येक एकादशीला आम्ही जोडीने आम्ही जी काही मी तुम्हाला सेवा सांगते म्हणजेच काय आपल्याला काय करायचे आहे की आपल्याला प्रत्येक एकादशीला आपल्या देवघरामध्ये जो काही बाळकृष्ण असतो, बाळकृष्ण प्रत्येकाच्या देवघरामध्ये असेल तो बाळकृष्ण आपला देव्हाऱ्यासमोर बसूनच हा ही सेवा करायची आहे. देव्हाऱ्यासमोर आपला धूप दीप लावायचा आहे, आसनावरती दोन्ही जोड जोडीने बसायचं आहे नवरा बायकोनी, स्वच्छ सुचिरभूत कपडे घातले घालायचे आहेत आपल्याला. महिलांनी हातामध्ये सर्व जे काही आपल्या बांगड्या, कुंकू, कपाळी टिकली, मंगळसूत्र, जोडवं सगळं काही अंगावरती शृंगार असावा. पंजाबी ड्रेस असेल तर डोक्यावर ओढणी घ्यावी, साडी असेल तर डोक्यावर पदर घ्यावा. पुरुषांनी सुद्धा पारंपरिक पोशाख परिधान करायचा आहे. आणि सोबतच आपल्याला देवघरासमोरच ही सेवा करायची आहे. देवघरासमोर तुम्हाला एक पाट किंवा चौरंग घ्या, त्यावर तुम्ही लाल वस्त्र अंथरायचं आहे, ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही सुरुवातीला पंचामृताने तुम्ही अभिषेक करून घ्या. ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून तुम्ही तुम्ही तो अभिषेक पंचामृताने म्हणजे पाच पळ्या पाणी ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून टाकायचे आहे. पाच पळ्या शुद्ध पाणी सोबत परत पाच पळ्या पंचामृताने, परत पाच पळ्या शुद्ध पाणी हे करून घेतल्यावरती मूर्ती स्वच्छ करून घ्यायची, पुसून घ्यायची. परत ताम्हणामध्ये ताम्हण ताम्हणामध्ये जे काही पंचामृताचं जे काही तीर्थ तयार झाले तुम्ही स्वतः प्रसाद म्हणून सगळेजण घेऊ शकता किंवा तुम्ही तुळशी सोडून एखाद्या झाडाला टाकू शकता. ते झाल्यावर मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे, परत ताम्हणामध्ये घ्यायची आणि पेयच्या पाण्याने, स्वच्छ पेयच्या पाण्याने तुम्हाला आता एक अभिषेक करायचा आहे. आता जोडीने करायचा आहे. आता तुम्हाला नित्यसेवेची पोथी तुमच्याकडे जर असेल त्याच्यामध्ये पुरुष सूक्तम प्राकृत आणि संस्कृत ह्या दोन्ही भाषेमध्ये दिलेला आहे. प्राकृत म्हणजे मराठी भाषा, संस्कृत म्हणजे ज्यांना संस्कृत जमेल त्यांनी संस्कृत पठण करायचं आहे. पुरुष सूक्त ज्यांना मराठी जमेल त्यांनी मराठी पठण करायचं आहे. पण नक्कीच तुम्हाला समोर जर पुरुष सूक्त तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही समोर पोथी ठेवायची आहे, एकाने पठण करायचं, एकाने अभिषेक करायचा. आता समजा मिस्टर अभिषेक करत आहेत तर त्यांच्या मिसेसनी ते पुरुष सूक्त पठण करायचं आहे, पण आपल्या नवऱ्याच्या हाताला हात लावून तो अभिषेक आपल्याला पूर्ण करायचा आहे. त्यामुळे आपल्याला जोडीने हाताला हात लावून तो अभिषेक करायचा आहे पुरुष सुक्तमचा. सोळा वेळेस पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे आणि पैच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्ही पळीने तुम्ही अभिषेक करू शकता, सरळ सरळ तुम्ही फक्त तुम्ही जर आपण आपणा सगळ्यांना माहिती आहे किंवा अभिषेकाची गळती मिळते, जे अभिषेक पात्र असतं बघा, थेंब थेंब पाणी गळतं, ते अभिषेक पात्र तुम्ही जर आणलं तर ते अभिषेक पात्र तुम्ही ते बाळकृष्णाच्या मूर्तीवर लावून द्यायचं, फक्त पाणी टाकायचं वरच्या तांब्यामध्ये, ते पाणी थोडं थोडं करून त्या मूर्तीवरती गळत राहतं आणि तुम्ही तुमचं स्तोत्र सोळा वेळेस पठण करायचं आहे मनोभावे श्रद्धेने. आणि सोळा वेळेस म्हणून झाल्यानंतरच तुम्हाला तिथून ते ते अभिषेक बंद करायचा आहे. म्हणून सांगते की तुम्हाला सोळा वेळेस श्री सुक्त सॉरी सोळा वेळेस तुम्हाला पुरुष सुक्तमचं पठण करून अभिषेक प्यायच्या पाण्याने करायचा आहे. जोडीने हाताला हात लावून तो अभिषेक करायचा आहे. आणि ते केल्यानंतर ते जे काही आता सोळा वेळेस तुमचं पठण करून झालं, ते अभिषेक पात्र काढून घ्यायचं, मूर्ती बाजूला काढून स्वच्छ पुसून देवघरात ठेवायची आहे आपल्याला. त्यानंतर मूर्तीला तुम्हाला अष्टगंध, तुम्हाला तुळशीपत्र वगैरे जे काही अर्पण करायचं, पिवळं फुल, वस्त्र सगळं प्रधान त्यांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर जे काही अभिषेक पात्र म्हणजे अभिषेक पात्रामध्ये जे काही तीर्थ तयार झालेलं आहे पुरुष सुक्तम सोळा वेळेस पठण केलेल्याचं, ते जे प्यायच्या पाण्याचं म्हणजे आपण अभिषेक केलाय तो पाणी राहत नाही अभिषेक केल्यावर, ते एक टॉनिक प्रमाणे काम करते. त्यानंतर त्याच्यामध्ये सर्व काही ते ते तीर्थामध्ये सर्व काही त्या गोष्टी उतरतात. आपण जे काही पठण केले आहेत, आपण स्तोत्र मंत्र, त्याच्यात सगळं त्याच्यामध्ये ती ऊर्जा त्याच्यामध्ये उतरते. आणि ते जे तीर्थ आहे आपल्याला फक्त त्या जोडप्यानेच प्यायचं आहे, घरामध्ये सगळ्यांना वाटायचं नाही. ते सोळा वेळेस पुरुषोत्तमचं जे काही तीर्थ आहे ते त्या नवरा बायकोनेच प्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्हाला प्रत्येक एकादशीला हा अभिषेक बाळकृष्णाच्या मूर्तीवर करायचाच आहे. खरंच सांगते, जोडीने नक्कीच करा. लवकर उठा, जॉबला जायचं पण लवकर उठा, पण तुम्ही दिवसभरामध्ये करू शकता. फक्त एवढंच नाही की जास्त उशिरा रात्री पण असं करू शकलो असं नाही. सकाळी सकाळी केला तर अतिशय उत्तम, ब्रह्ममुहूर्तावर जर केला तर अतिशय उत्तम. अजून एक पर्याय सांगेल तुम्हाला. ठीक आहे, मिस्टरांना एखाद्या दिवशी एखाद्या एकादशीला लवकर कामाला जावं लागलं किंवा एखाद्या एकादशीला मिस्टर घरी नाही आहे, तर तुम्ही काय करायचंय, महिलाने स्वतः तो अभिषेक एकटीने करावा आणि थोडं तीर्थ जे तीर्थ तयार होईल ते स्वतः प्यावं, थोडं तीर्थ मिस्टरांसाठी ठेवावं. ते मग ज्यावेळेस कामावरून येतील किंवा बाहेरून कुठून गेले असेल तिथून आल्यावरती त्यांना तुम्ही पिण्यासाठी देऊ शकता. या पद्धतीने तुम्हाला ते अभिषेक पूर्ण करायचं आहे प्रत्येक एकादशीला. आणि प्रत्येक एकादशीला तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला जर संतान गोपाळ मंत्र सुद्धा आहे बघा, तो सुद्धा तुम्हाला एक माळ पठण करायचा आहे. एक माळ जप करा, जोडीने जप करा. संतान गोपाळ मंत्र नित्य सेवेच्या पोथीमध्ये तुम्हाला भेटून जाईल. मला माझ्याकडे आता असेल तर मी तुम्हाला नंतर टिप करून देतो मंत्र, पण नक्की सांगेल पुरुष सुक्तमचं पठण करून सोळा वेळेस तुम्हाला अभिषेक करायचा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीवर आणि ते तीर्थ त्या नवरा बायकोनेच प्यायचं आहे प्रत्येक एकादशीला न चुकता. सोबतच तुम्हाला संतान गोपाळ मंत्र, तो जो मंत्र आहे तो पण तुम्हाला एक माळ जप जोडीने करायचा आहे दोघांनी, त्या मिस्टरांनी एक माळ आणि तुम्ही एक माळ करायचा आहे. आणि अजून एक गोष्ट जी म्हणजेच काय, आपण जी काही सेवा करतो आहे एकादशीला, ही सेवा संकल्पयुक्त करा. मी किंवा तुम्ही एखादे संकल्प करू शकता की येणाऱ्या प्रत्येक एकादशीला मी अशा अशा प्रकारे बाळकृष्णाची मूर्ती पुरुषोत्तमचा अभिषेक करणार आहे आणि त्या सेवेने मला खरं लवकरात लवकर आई होण्याचं भाग्य प्राप्त होऊ दे, संतान प्राप्ती मला होऊ दे, तुम्ही संकल्प देखील सोडू शकता. आणि अजून एक सांगेल की ह्या सर्व सेवा चालू असताना मध्येच मांसाहार वर्ज्य करा. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी सुद्धा चालेल, कारण की तुम्ही ही संतान प्राप्तीसाठी तुम्ही ही सेवा करत आहात. त्याच्यामुळे फक्त एकच सांगेल की तुम्हाला ज्या दिवशी एकादशी आहे त्याच्या आदल्या दिवशी तरी तुम्ही फक्त म्हणजे आता एकादशीला कोणी डोकं धुतं कोणी धुत नाही, तर तुम्ही आदल्या दिवशी एकादशीच्या आदल्या दिवशी तुम्ही डोकं वगैरे धुवून घ्यायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे आणि त्याच्यानंतरच तुम्ही एकादशी दिवशी ही सेवा करू शकता. फक्त तेवढे दिवस तुम्हाला ते ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. बाकी इतर वेळेस तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी सुद्धा चालणार आहे. फक्त मांसाहार वर्ज्य करा, परान्न कडकडीत बंद करा, व्यसन करायचं नाही आहे आपल्याला. आणि उपवास तुम्हाला सांगितलं आहे, शक्य असेल तर करू शकता, नसेल तर तुम्ही फक्त ही सेवा जरी केली तरी सुद्धा चालणार आहे. पण मनोभावे श्रद्धेने करा. खूप लोकांना अनुभूती येत आहे, तुम्हाला सुद्धा येऊ शकते. आणि अजून एक सांगेल मी तुम्हाला, ही से हा उपाय करत असताना जोडीला तुम्हाला एक अजून एक गोष्ट तुम्हाला माहिती मी नेहमी सांगत असते, नित्य सेवा चुकवायची नाही आहे स्वामींची, सोबत पंचमहायज्ञ चुकवायचा नाही आहे, कुळाचार चुकवायचा नाही आहे. म्हणून सांगते की आपले संसारिक जे काही प्रश्न आहेत ते फक्त आपल्या ह्या चार व्यक्तींवरतीच अवलंबून असतात. आपले पितर, आपले कुलदेवी कुलदेवत आणि आपले गुरु, ह्या चौघांचा मनोभावे श्रद्धेने फक्त नित्यनियमाने करत चला. सर्व प्रश्न तुमच्या हळूहळू मार्गी लागणार म्हणजे लागणार, हे शंभर टक्के शाश्वत सत्य आहे. फक्त थोडा वेळ लागतो, तुम्हाला तेवढा संयम पण बाळगावा लागणार आहे. कोणाकोणाला लवकर फळप्राप्ती मिळते, कारण की का, कारण की त्यांची तेवढी सेवा, नित्य सेवा त्यांची वाढलेली असते. आणि गुरुमाऊलींनी सांगितलं आहे, तुम्ही जर नित्य सेवा पंचमहायज्ञाच्या जोडीला, कुळाचाराच्या जोडीला जर तुम्ही हे उपाय तोडगे केले तरच तुम्हाला लवकर फळप्राप्ती होणार आहे. जर तुम्ही फक्त तोडगे आणि उपाय जर करत बसले तर तुम्हाला त्याची फळप्राप्ती लवकर होणार नाही, मग तुम्हाला वाट बघावी लागणार आहे, कारण की तुमचं पुण्याचं गाठोडच तुमचं तेवढं तयार नाही आहे. त्यामुळे बेसिक पाया आपला मजबूत पाहिजे, ती म्हणजे नित्यसेवा, पंचमहायज्ञ, कुळाचार, आणि त्यानंतरच आपण हे सर्व उपाय तोडगे करायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला पुत्रदा एकादशीपासून तुम्ही या प्रत्येक एकादशीला या सेवेला सुरुवात करू शकता आणि अनुभूती नक्कीच घेऊ शकता. आणि अजून सांगेल की ज्यांना कोणाला अनुभव आलेले आहेत या सेवेचे त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून इतरांना सुद्धा त्याची प्रेरणा मिळेल आणि ते सुद्धा त्यांची मनोभावे श्रद्धेने ती सेवा पूर्ण करतील. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.